मी आणि वादळी पाऊस. मी शांत तो अशांत रुद्र, मी संयमी तो उतावळा दळभद्र, मी रिमझिम बसणारा तो विनाश करणारा, मी सर्वांचा आवडता तो सर्वांचा नावडता, मी मनात जागा करणारा हवा हवासा तो मने दुखावणार नको नकोसा, मी धरणीची तहान भागवणारा तो धरणी उद्ध्वस्त करणारा, मी पूर्ण करतो प्रत्येकाची आस, वादळी पाऊस करतो विनाश, वादळी पाऊस विनाश करून हसतो, मी त्याच्याशी नेहमीच वृक्ष होऊन लढतो. धन्यवाद मित्रांनो. ही कविता होती गजानन पोटे सर यांची अकोला येथून. आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.